नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. डायल 112वर कॉल करून खोटी माहिती देणाऱ्या इसमाविरुद्ध पाचोरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. दिनांक 24/11/2024 रोजी सकाळी 9:30 वाजच्या सुमारास पाचोरा पोलीस स्टेशनला डायल 112वर अज्ञात इसमाने मोबाईल क्रमांक 7798844498 वरून फोन करून माहिती दिली. पाचोरा शहरातील जारगाव चोफुलीवर 150 ते 200 लोक विशिष्ट समाजाच्या लोकांना मारहाण करीत आहेत. त्यापैकी दोन लोकांचा मर्डर झालेला आहे. त्यात चॉपर सारख्या हत्याराचा वापर करण्यात आलेला आहे. तात्काळ पोलीस पाठवाबाबत फोन आलेला होता. पाचोरा पोलीस स्टेशनकडील स्टाफ रात्री उशिरापर्यंत निवडणुकीच्या महत्त्वाच्या बंदोबस्त करून सकाळी पुन्हा कर्तव्यावर हजर होताच आलेल्या कॉलच्या गांभीर्य ओळखून पाचोरा पोलीस ठाणेकडील पोलीस स्टाफ तात्काळ घटनास्थळी जाऊन मिळालेल्या माहितीप्रमाणे सखोल चौकशी करता फोन केल्याप्रमाणे सदर ठिकाणी कोणतीही घटना घडलेली नव्हती. फोन केलेल्या इसामाचा मोबाईल नंबरवरून शोध घेतला असता शैलेश रवींद्र पाटील, राहणार तामसवाडी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव, हल्ली राहणार जारगाव चौफुली, पाचोरा हा मिळून आला. त्याच घटनेबाबत विचारपूस करता त्यांनी कळवले की मी मुद्दाम होऊन पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे, तशी काही एक घटना घडलेली नाही. इसम नामे शैलेश रवींद्र पाटील, राहणार तामसवाडी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांनी नागरिकांना व पोलिसांना त्रास व्हावा या हेतूने मुद्दाम म्हणून पोलिसांना डायल 112वर कॉल करून खोटी माहिती दिल्याने शैलेश पाटील यांच्या विरुद्ध दिनांक 24/11/2024 रोजी भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 212 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील पाटील हे करीत आहेत. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येतं की महाराष्ट्र पोलीस दलातर्फे डायल 112 ही सुविधा महिला, मुली व ज्येष्ठ नागरिकांकरता गांभीर्य प्रसंगी तात्काळ मदत उपलब्ध होण्याकरिता सुरू करण्यात आलेली आहे. तरी नागरिकांनी डायल 112वर गंभीर प्रसंगाची पोलीस मदतकरिता कॉल करावा, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.